लोक कोण आहे?
काय चाललंय? आईला आवाज सुद्धा ओळखा ना भाऊ. मेवण्याने काय नंबर इंग्लिश मधून सेव्ह केला काय माझ्या?
मग काय तर.
त्याच्यामुळेच ओळखा ना.
हा, नवीन असल्या.
बरं, ते माहिती आहे ना बुधमाळाचं माळा तिथं आपण दोन एकर घेतली बरं का, तर दोन चार लाख रुपये कमी पडते, बघायला सांगा ना तेवढं.
हा हा हा. बरं, ठेवू का आता?
अहो सासूबाई, सासूबाई, वॉशरूम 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 लागली.
हा, अगं काय झालं तुला? मा म्हणजे असं कसं काय रे बाय?
टॉयलेट टॉयलेट सांगू
गो बाय, त्याला हक्क मार, मला नाही कळत काय आहे तुझं.
अहो कुठे गेले काय माहिती मारायला, ऐन वेळेला सगळे.
मार हाका जा, नाही तर तिकडे दगडाची आड.
अगं शांता, काय झालं?
वॉशरूमला जायचंय, वॉशरूम वॉशरूम,
अगं वॉशरूम म्हणजे हागायला हागायला.
मला नाही कळत बाबा, तिला जाताय ना काय मग हागायला का बारीक आहे आता ती?
अरे तिला इंग्लिश टॉयलेट मध्ये बसायची सवय.
वेस्टर्न वेस्टर्न.
ते नाही, ते असं बसते तेवढ्या ह्याच्यात
इथं डोंगरात आला काय तुझं इंग्लिश? हा बरं आहे बाबा.
डोरेमॉन सारखं.
हा हा, मग जा आता दगडाच्या आड बसव.
अहो ते मरू द्या तुमचं भाषण, मला कुठे जायचं सांगा लवकर.
एक डबडं घ्यायचं असं, घेऊन
वॉश
हा, आणि मग जायचं, जा
जायचं असं
कुठे जायचं?
जा दगडाच्या आड.
दगडा दुगडात कुठं पण.
ई रस्त्यावर. अहो रस्त्यावर कुठे असतं का रस्त्यावर?
अगं मग रस्ता सोडून बस म्हणते ना आपण, रस्त्याने जावा जरा पटांगणात, कळत नाही.
शी, तुमच्याकडे टॉयलेट पण नाही का?
नाही इकडे खेड्यात नसतं, तिकडे शहरला आहे.
हम्म,
इकडं ना
कशाला काय हेरी केलाय उद्या कुणा ठोमाड्याला?
अगं इकडं ना हवामान मोकळा असते, लवकर होतं सगळं.
झालं यांचं भाषण चालू.
हा काय ना उद्या करून ठेवलाय, लाव तिला कुठं लावायची
ओ कसं जायचं सांगा लवकर.
तर तिथं ते तिथं ते डबडं भरायचं आणि घेऊन जायचं.
कसं?
आता मलाच भरावं लागेल का? थांब इथं.
जा जा दे डबडं भरून, मग तू कर
चला
पार जीव निघलाय बाबा पार तुझा.
हाताखाली.
चला लवकर, पोटात दुखायला. चला.
काय होत नाही, थोडं कंट्रोल कर.
काय बाबा खरं हिची नाटक. जाऊन ती जतो घेऊन दगडाच्या आड बस एखाद्या डोंगरावर बसून येऊन
हा चला ना, चला.
तिथं कसं असतं माहिती आहे का, एक जागा फिक्स करायची, तिथं जाऊन बसायचं.
शी काय काय करायला लागणार. चला आता लवकर चला
काय काय करायला लागणार आहे? आईला बीला सांगू नको. अय, इकडे डबडं तरी माहिती आहे कसं असतं?
चला ना. नाही मला नाही माहिती.
कसं असतं सांग बरं. हा, तू कधी संडासला गेलीस का? म्हणजे हागायला हागायला
शी तुम्ही चलताय का लवकर माझ्यासोबत?
कुठं तुझ्या सोबत यायचं काय?
जा.
अरे तुला काय येडबीड लागलं काय?
अरे अरे नेऊन बसव
लोक काय म्हणते? काय बोलते आई तिला नेऊन बसव.
चला.
लोक काय म्हणते बायकोला हागायला घेऊन
तुम्हाला साधं एक
मग
चाललाय काय?
वॉशरूम बांधता आलं नाही का?
आता तुझ्या मनावर पाहिली, तुझ्या मनाने केली म्हणलं बस डोक्यावर ने, नाही तर खांद्यावर जा घेऊन जा.
अगं खोटं बोलून आणली होती संडास हाय म्हणून.
बरी आणली ती खोटं बोलून, मग आता दिरे
सगळे खोटारडेच आहेत नाही तरी. एक वॉशरूम बांधता येत नाही का साधं?
फुकट आहे
इथं काय पैसे,
भेटतात ना पैसे.
का बाजार? इथं लाख रुपये लागतात शेतकऱ्यांना, इथं काय नोकरी काय नोकरदाराला पैसा आहे तेव्हा ते बांधित्यात.
हम्म.
इथं शेतीत काय गरज आहे बांधायची? उता आलाय पटांगणाला.
अहो चला ना लवकर, मला कंट्रोल होत नाहीये.
आता काय बाया कारचाच वाट आहे बाया, हाताने उद्योग करून ठेवला या पोराने, काय कळत का नाही बाबा ओली तेली बी. हा
तिला कळलं पाहिजे ना गरिबी इथं श्रीमंती का.
अहो ते मरू दे, कुठे न्यायचं तिकडे न्या, पण चला लवकर माझ्यासोबत.
हा इकडे माघारी ये, इथं थांब.
चला चला.
पहिलं मला काहीतरी बघू दे, डबडं आहे का एखादी? हा हाय हाय.
शी बाबा कुठे आणून ठेवलं काय माहिती जंगलामध्ये.
काय काय बाई मनाव पाहिली म्हणून एवढं मोर मोर करतय, कशाला रे तुझ्या हवस मनाची?
हा शेरची लेकरं आणायची तर खेड्यात त्यांचं गोठाळलं इथं राहायला लागलं.
चल चल चल, हे बघ, हे डबडं घ्यायचं
हं.
हा
आणि असं असं चालायचं.
ई शी.
काही नाही, लोक हसतात. धर धर डबडं तर धर.
चला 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 लवकर लवकर.
अय, हे डबडं घेऊन जा, धर. असं घेऊन जायचं, असं दमा दमानी जा इथून, घुस घरामाग, मी चाललो. गेली बाबा एकदाची पिढा.
अरे काय पिढा गेली हाताने करून आणली, अवदासान गेली पिढा. नाग आता खर्च करावा लागन त्याला. हा? त्याला संडासन बाथरूम लागत आहे जवळ म्हणल्यावर रोज कवर पडन लोकांच्या बांधला आता.
मला तर वाटतं अजून पण तिच्या आईचे बोट धरून घेऊन देत असेल, तिथं घेऊन जात असेल बाथरूम.
आता तिथं शिरला तसं नाही सारं घरात आहे.
आपलं काय आपलं इकडं
मग आता इथं खेड्यात तिला जमतंय का? आता घाला लागतं त्याला चार दोन लाख रुपये त्याच्या माड्यावर बांध आता ती बाथरूम.
चार दोन लाख कुठे, पन्नास पन्नास पंचवीस हजारामध्ये होतंय ते.
मग
काय घर बांधायचं काय एक लाखाचं?
घर बांधायचंय आणि मग आता सारं मटेरियल आणायला आणि करायला तुला मोजकच तेवढं बरं मिळेल.
हा का?
नाग हाताने उद्या केलाय तुला कळत सुद्धा नाही.
आता कुठे बरं वाटतंय, पण या नवऱ्याला जरा समजून सांगायलाच पाहिजे, तरच डोळे उघडतील त्याचे.
जाऊ दे आता, झालं गेलं मरू दे.
काय मग
काय तुम्ही लाज वाटत होती मला तिथं, सगळे
काय
झाली वय,
लोक रस्त्याने ये जा करत होते, मग दहा
झाली वय,
आणि त्याची काय लाज वाटत ती?
वेळा मग कसं वाटतं ते?
खेड्यात तसंच असतंय. हा लय नावाल बाया तुझं लाज वाटत होती.
झाली का मोकळी?
हम्म रोज रोज हे असं जाणार नाही मी. तुम्ही ते टॉयलेट वॉशरूम बांधून घ्या पहिले, ते पैसे मिळतात ना ग्रामपंचायतीतून, त्यामध्ये का नाही फॉर्म भरत बरं तुम्ही?
हो मग
कसला
गावात सगळ्यांकडे वॉशरूम आहे, इथंच आपल्या घरात नाही फक्त.
अगं आई, कसला फॉर्म असतो का त्यो?
मला नाही माहिती बघ बाबा तू ती खेड्यातल्या लोकांना आहे माहिती अंगठ्या
हम्म मला माहितीये
कसला फॉर्म असतो?
बाजारला.
तो असतो ग्रामपंचायतीचा, त्याच्यामध्ये पैसे भेटतात, मग बांधून घ्यायचं असतं ते, मग सगळीकडे चालतं तसं.
खरंच होय? काय म्हणते? अच्छा, ए, ते बघ लेकीचा फोन आला माझ्याकडे, ते मी उचलतो.
हम्म
धर बाबा.
हा, मी जरा बायको संग बोलतोय, नंतर फोन करतो.
हा
ही काय माझे ही जरा पाहुणे येत.
बरं ते जाऊ दे, तुम्ही आपला विषय घ्या.
हा
हा
कधी बांधताय सांगा मला, कधी भरायचा फॉर्म?
आता ते तुलाच माहिती आहे.
चला आपण जाऊन येऊ, आपण भरून येऊ फॉर्म तो.
हा हा ते तुमचंच काम तुम्हालाच लागतंय, नाही जमत
हा, तू फॉर्म बी.
हम्म मग काय लाज वाटती मला इथं.
म्हणल्यावर.
हम्म
अहो काय हो करते, आम्ही आयुष्य गेलं आमचं, आम्ही काय जात नव्हतो काय असं.
तुम्हाला काय तुमचं झालं गेलंय आता, आमचं कसं वाटतं तिथं सगळे लोक बघतात, मग लाज वाटती.
हा मग कसं वाटतं काय होतं? हा साईडला बसायचं, आडबाजूला बसायचं, एखाद्या दोघड दांड्याच्या आड बसायचं, काय रस्त्यावर बसायचे काय तुला?
ते काय नाही, तुम्ही ते फॉर्म बिम भरा. हम्म तेवढीच काम आहेत मला. तुम्ही ते फॉर्म भरा बरं का आजच्या आज, मी आधीच सांगून ठेवते, मी राहणार नाही तिथे इथं.
अरे मला सांग ना कसं असतं ते फॉर्म?
ते म- जाऊ आपण आणि मग भरून येऊ ग्रामपंचायतीचं, तिथून पैसे भेटतात, मग तुम्ही बांधून घ्या.
हा हा
म्हणजे बाथरूम सगळं बांधून देतात का?
बांधून देत नाहीत, पैसे देतात.
अच्छा अच्छा अच्छा, सगळे पैसे देतात का बाथरूमचे?
हम्म
हा हा
अच्छा.
ते काय आहे, कशी फॉर्मॅलिटी आहे ते तिथे जाऊन कळेल आपल्याला.
हा मग बघ पण तिची आई घे बांधून तूच जा गावात.
हा,
हम्म मी राहणार नाही, नाही तर निघून जाईन मी. तुम्हाला काय करायचं ठरवा तुम्ही आता.
हे असेच नाटक असतात बायकांचे. बाथरूम पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे.
हा नाही नाही तर चालली मी. मग आधीच आई बापाला विचारायचं मग निघायचं इकडं, आधी नाही दिसलं काय?
हम्म मी विचारलं होतं, खोटं बोलला तुमचा मुलगा.
अगं वावर इकलो हिच्या पायी.
हा हा, आणि कशाला मग हे नाटक पाहिजे आता चालले?
बांधतो बाई संडास, नको काळजी करू.
हम्म
नाही ते जा वर थोबाड करून.
तू म्हणती म्हणून बांधतो, कळलं का?
हम्म कधी भरायचा फॉर्म?
हा. कधी भरायचा भरू. चल आता जरा ते जाऊ,
ठीक आहे,
हा
अं, मामाची इथं जायचंय आपल्याला.
बरं.
तू तुझं फोनवर बोलत होती ना, झालं ना फोनवर बोलून जा घरात, काहीतरी भाकरी कालून कर.
हा हा बर बरं आहे.
हिच्या जरा पाहुणे आलेत.
हा, मग तुमच्या मोर मोर करते, तुम्ही करायचं तर मला सांग करायला लाज वाटत नाही. भाकरी कालवण कर म्हणाय, तिची दिवस करते तरी करायला ऐकतच मला अजून सांगाय.
अरे हिच्या
कशी आली काय करायला आता तिला सांगावं कराय.
अरे हिचे पाहुणे आलेत, भेटून येतो. मामा आलाय तिचा.
जा मग, जा मग आपली जाव होईन ताव करीन, नाही तर कसं करीन.
हा
तुमच्या जीवा बसली मपली स्वतःच करून खाईन.
चल लवकर जरा निघ पुढं, आलोच माग.
मला वाटलं बरी करून घालते बरी.
अगं आई आई तिला जरा शेंडी लावतो, तिच्या मामाकडून पैसा काढतो ना जरा येडे.
काय नको सांगू मला. हा हम्म, घे पैशाला पुढं मात्यात घालायचे.
एक तर हुंडा एक तर हुंडा नाही भेटला, हा हांडा भेटलाय.
हम्म हम्म, घे आता खांद्याव मग.
हांडा सोन्याचा भेटला तर बरं होईल. आलो, जा तू घरात.
हा घे मिरव खांद्यावर घेऊन.
एक तर तिच्या पाय पाय लांगडा झालाय.
हा, म्हणूनच चांगली आता उठ बस होईन तुझी. जाऊन दे मनाचं घ्यावं.